करार लग्नाचा रुद्यस्पर्शी कथा भाग एकवीस. अर्णव, माझंही महत्त्वाचं काम आहे, तू मलाही सोडतो का? म्हणजे आपण सोबतच निघालोच आहोत तर मलाही सोड. तसंही तू रेखाला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सोडायला जाणारच आहेस, माझंही तिकडेच काम आहे. रिया अर्णवकडे बघत बोलली. तुला सोडायला माझ्याकडे वेळ नाही, तुझी तू जाऊ शकतेस. चल रेखा. अर्णव रियाकडे न बघताच बोलला आणि रेखाचा हात पकडून निघाला. रेखा मात्र जाणाऱ्या दोघांकडे रागाने बघत होती. कसला एवढा घमंड आलाय तुला, माझ्यासमोर सोबत बोलायलाही वेळ नाही तुला. हे सगळं या रेखामुळेच होतंय. आता वेळ आली आहे ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. रिया मनात बडबडत गालात हसत होती. रिया, तुला कुठे जायचं आहे? तू आजकाल मला काही सांगतही नाहीस आणि सारखी आपली बाहेर फिरत असतेस. तुझं नक्की काय चाल चाललंय तरी काय? आई रियाकडे बघत बोलल्या. अगं आत्या, काहीही नाही. तूही नको सुरू होऊस आता. तुझी सून बघ कशी पार्टी करत फिरते, तेही एकटी, आणि तू मला काय बोलतेस? तिला सांभाळ अगोदर, नाहीतर जाईल एक दिवस अशीच एखाद्याचा हात धरून पळून. रिया रागात बोलत निघून गेली. ही मुलगी म्हणजे डोक्याला ताप आहे नुसता, काहीही बोलत असते. आता पाणी डोक्याच्या वरून चाललंय. एकही दिवस तिचे पाय घरात थांबत नाहीत. दादा आणि वहिनीच्याही गोष्ट कानावर घालावीच लागेल. आई जाणाऱ्या रियाकडे पाठमोऱ्या बघत मनात बडबडत होत्या. अर्णवने रेखाला हॉटेलसमोर उतरवलं. राखी तिथे तिचीच वाट बघत उभी होती. रेखाला बघताच राखी तिच्या जवळ आली. हाय, कसली भारी दिसतेस यार तू, कुणाची नजर नको लागायला तुला. असं बोलतच राखी रेखाच्या कानामागे काजळाचा टीका लावते. हो का, तूही काही कमी नाहीस, तुलाही कुणाची नजर नको लागायला. रेखाही राखीच्या कानामागे काजळाचा टीका लावते. आता दोघीही एकमेकींकडे बघून मोठ्याने हसतात आणि मिठी मारतात. अर्णव मात्र त्या दोघींकडे बघून डोक्याला हात लावून घेतो. त्याला त्या दोघींचा बालिशपणा बघून हसू येत होतं. तुम्ही दोघी काय स्वतःला अप्सरा समजता का? कुणी रिकामं नाही तुम्हाला नजर लावायला. अर्णव त्या दोघींना चिडवत बोलतो. आता त्या दोघीही एकमेकांचा हात हातात घेऊन अर्णवकडे रागाने बघत होत्या आणि अर्णव त्या दोघींना असं बघून मोठ्याने हसत होता. रेखा, बरं ते सगळं जाऊ दे, पार्टी संपण्याच्या अगोदर मला फोन कर, मी तुम्हाला दोघींनाही घ्यायला येतो. एकट्या बाहेर पडू नका, समजलं का? अर्णव त्या दोघींकडे काळजीने बघत बोलला. त्यांच्या मनात एक अनामिक हुरहुर जाणवत होती. त्याला रेखाला एकटं सोडून जाण्याची इच्छा नव्हती, पण त्याने स्वतःला सावरलं. जीजू, तुम्ही आताच म्हणाले ना तुम्हाला नजर लावायला कोणी रिकामा नाही, तर मग एवढी काळजी का करता? राखी रागवण्याचं नाटक करत बोलली. अर्णव फक्त तिच्याकडे बघून हसला आणि त्याने परत रेखाकडे बघितलं. त्याच्या डोळ्यात काळजी स्पष्ट दिसत होती. रेखालाही त्यांनी तिथून जाऊच नये असं वाटत होतं.
जणू काही दोघांचेही डोळे एकमेकांना थांबवत होते, पण तोंडातून मात्र शब्द फुटत नव्हते. अर्णवने जड मनाने रेखाला बाय केलं आणि तिथून निघाला. अर्णव आणि जय तिथेच एका जवळच्या हॉटेलमध्ये भेटणार होते. त्याने येतानाच रॉकीला फोन करून काहीतरी सांगितलं होतं आणि त्याचे बॉडीगार्ड रेखाच्या आसपास ठेवायला सांगितले होते. रेखा आणि राखी पार्टीच्या ठिकाणी आल्या तर कॉलेजमधली जवळजवळ सर्वच मुले तिथे हजर होती. सगळे एकमेकांच्या मित्रासोबत घोळका घालून गप्पा मारण्यात बिझी होते. या दोघींना आलेलं बघून त्यांच्या मैत्रिणी पलक आणि मानसी त्यांच्याकडे धावत आल्या. आज सगळेच मुलं खूप खुश होते. आज त्यांचं एम बी ए पूर्ण झालं होतं. आता इथून पुढे सगळ्यांचे मार्ग वेगवेगळे होते. त्यामुळे सगळे मागील रुसवे फुगवे विसरून सगळ्यांना आनंदाने भेटत होते. जणू काही एकमेकांना खूप वर्षानंतर भेटत आहेत अशा जोरदार गप्पा सुरू होत्या. पार्टी हॉलमध्ये म्युझिक सुरू होतं. बरेच जण त्यावर टाल धरून थिरकत होते, तर काही जण जेवणावर ताव मारत होते, पण काही जण बेधुंद होऊन गप्पा मारत होते, तर काही लव बर्ड्स आपल्याच धुंदीत मग्न होते. पार्टी हॉल एकदम गजबजून गेला होता. रेखा आणि राखी त्यांच्या मैत्रिणीसोबत तिथेच एका टेबलवर बसल्या होत्या. थोड्या वेळ गप्पा मारून पलक आणि मानसी उठून गेल्या. थोडा वेळ गप्पा मारून रेखा आणि राखी दोघीही सेल्फी घेत होत्या. त्या दोघींना मनसोक्त एन्जॉय करत करत होत्या आणि वेगवेगळ्या पोजमध्ये सेल्फी काढत होत्या. रेखाला मात्र सारखी सारखी अर्णवची आठवण येत होती. त्याच्या आठवणीने तिचं मन व्याकुळ झालं होतं आणि ती दोघांचे सोबत घडलेले क्षण आठवून एकटीच गालात हसत होती. तेवढ्यात तिथे एक वेटर आला. मॅडम, तुम्हाला त्या बाजूला कुणीतरी बोलवत आहे. वेटर ड्रिंक सर्व करत बोलला. राखीने त्याच्याकडे आश्चर्याने बघितलं. मला तिकडे कोण बोलवणार? तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. दुसरं कुणाला तरी बोलवलं असेल. राखी वेटरकडे बघत बोलली. नाही मॅडम, तुम्हालाच बोलवलं आहे. तुमचंच नाव राखी आहे ना? तर मग तुम्हालाच बोलवलं आहे. वेटर आदबीने बोलत होता. अगं जाऊन ये, पलक नाही तर मानसी असतील. तुला तर माहीतच आहे ना त्यांचं काम. मी थांबते इथेच, तू जाऊन ये. रेखा राखीकडे बघत बोलली. राखीने होकारार्थी मान हलवली आणि वेटरने सांगितले त्या दिशेने इकडे तिकडे बघत जाऊ लागली. राखी गेल्यानंतर वेटर रेखाकडे बघत होता. रेखा मात्र जाणाऱ्या राखीकडे बघत होती. रेखाचं आणि आजूबाजूच्या कुणाचंही लक्ष नाही हे बघून वेटरने त्याच्या हातात असलेलं ज्यूस रेखाच्या अंगावर सांडलं. सॉरी सॉरी मॅडम, चुकीने सांडलं, मला माफ करा, मी तुमचा ड्रेस साफ करून देतो. वेटर हातात टिश्यू घेऊन रेखाचा ड्रेस साफ करण्यासाठी आला. It's okay. अहो भाऊ, राहू द्या, मी करते साफ. तुम्ही फक्त मला बाथरूम कुठे आहे ते दाखवा. रेखाचं बोलणं ऐकून वेटर गालात हसला. बाथरूम त्या साईडला पलीकडे आहे, चला मी तुम्हाला दाखवतो. मॅडम, पण तुम्ही खरंच खूप चांगले आहात. तुमच्या जागेवर दुसरं कोणी असतं तर लगेच माझी मॅनेजरकडे कंप्लेंट केली असती. तुमचे जितके आभार मानू तितके कमीच आहेत. वेटर रेखाला बाथरूम दाखवत बोलला. अहो भाऊ, आभार काय मानताय? माणूस म्हटलं की त्याच्याकडून चुका तर होणारच. तुम्ही काही मुद्दाम केलं का? तुमच्याकडून जे हे चुकून झालं त्यामुळे तुम्ही गिल्टी वाटून घेऊ नका. रेखा वेटरकडे बघत बोलते. तेवढ्यात रेखा बाथरूमजवळ आली. वेटर तिला बाथरूम दाखवत माघारी निघाला आणि रेखा बाथरूममध्ये गेली. थोड्या वेळानंतर जेव्हा रेखा ड्रेस साफ करून बाहेर आली तेव्हा पाठीमागून अचानक तिला कुणीतरी जोरात पकडलं. ती मोठ्याने ओरडणार तोच तिच्या नाकाला आणि तोंडाला रुमाल बांधला गेला. ती सोडण्यासाठी हातपाय हलवत प्रयत्न करत होती, पण रेखाच्या तोंडातून आवाज न निघाल्यामुळे ते बेशुद्ध पडली. इकडे राखी जेव्हा परत येते तेव्हा तिला रेखा तिथे दिसत नाही. ती आजूबाजूला सगळीकडे बघते आणि जवळच्या टेबलवर बसलेल्या मुलींना रेखाबद्दल विचारते. तेवढ्यात तिथे पलक आणि मानसी आल्या. अगं राखी, कुणाला शोधतेस? मला म्हणालीस इथेच थांबते आणि कुठे गायब झाली काय माहीत. ही रेखा पण आता कुठे शोधायचं तिला? राखी आजूबाजूला बघत बोलत होती. अगं तू कशाला एवढं टेन्शन घेतेस? ती काय लहान आहे का हरवायला? असेल इथेच कुठेतरी, येईल बघ इथेच परत. तू चिल कर. मानसी राखीच्या खांद्यावर हात ठेवत बोलली. राखीलाही त्या दोघींचं बोलणं पटलं आणि ती त्यांच्यासोबत गप्पा मारत बसली. पण तिची नजर मात्र रेखाला सगळीकडे शोधत होती. तिच्या मनात एक अनामिक हुरहुर तिला जाणवत होती. बराच वेळ झाला तरी रेखा कुठेच दिस दिसत नव्हती. आता मात्र तिच्या हृदयाची धडधड वाढली होती आणि ती भीतीने घामाघूम झाली, कारण तिला महेश पार्टीत कुठेच दिसत नव्हता. अगं पलक, मला खूप भीती वाटत आहे. पार्टीत महेशही कुठेच दिसत नाही. तुला आठवते का त्याने रेखाला कशी धमकी दिली होती ते? त्याने जर रेखाला काही केलं तर? राखी पलक आणि मानसीकडे बघत बोलत होती. तिच्या अंगावर या विचारानेच काटा आला होता. आता मात्र पलक आणि मानसीही थोड्या घाबरल्याच होत्या, तरीही त्या राखीला धीर देत बोलत होत्या. अगं एवढे सगळे असताना तो काय करणार आहे? असेल तो ही इथेच कुठेतरी. तू उगाच काहीही मनात आणू नकोस. मानसी तिच्या मनातील भीती लपवत राखीला धीर देत बोलत होती. इकडे बेशुद्ध झालेल्या रेखाला कुणीतरी पोत्यात घातलं होतं आणि ते पोतं हॉटेलच्या मागच्या दरवाजाने बाहेर नेऊन त्याला एका गाडीत ठेवलं होतं. रेखाला गाडीत ठेवताच त्या माणसाने कुणाला तरी फोन केला आणि दोघांनी काहीतरी बोलून फोन ठेवला आणि गाडी भरधाव वेगाने निघाली. इकडे अर्णव आणि जय एका हॉटेलमध्ये बसले होते. दोघांनी जेवण केलं, पण अर्णव मात्र सारखं घड्याळात बघत होता आणि त्याला असं सारखं सारखं घड्याळात बघताना बघून जय गालात हसत होता. काय रे, एवढा मित्र तुझ्यासमोर बसलाय पण तुला त्याचं काहीच नाही. बायकोची खूप आठवण येते वाटतं. इथे आल्यापासून तू दोन दोन मिनिटाला घड्याळ बघ घड्याळात बघतोय, तर मग तू तिला एकटा सोडून आलाच कशाला? मित्राला काही किंमतच राहिली नाही आता. हे परमेश्वरा, तूच बघ रे बाबा, बायको आल्यावर लोक कसे बदलतात ते. जय अर्णवला चिडवत वरती नजर करून बोलतो. बरं बरं समजलं मला, तू नको तुझी नौटंकी सुरू करू. आणि त्या परमेश्वराला काय बघायला लावतोस? मीच बघतो ना तुझं लग्न झाल्यावर तू काय करतोस ते. आता नको ना नाटके करूस, तेव्हा तर तू मला विचारणार सुद्धा नाहीस. आणि आता नको मोठा भोळेपणाचा आव आणूस. अर्णव त्याच्याकडे बघून डोळे मोठे करून बोलतो. अर्णवचं बोलणं ऐकून जय मोठ्याने हसू लागला. तुला कधीपासून म्हणी यायला लागल्या? चांगलाच बायकोचा परिणाम झालेला दिसतोय. संगत का असर होने लगा है. जय अर्णवकडे बघून हसत बोलला. दोघेही असंच हसत हसत गप्पा मारत होते. आता बराच उशीर झाला होता, तरीही रेखाचा फोन येत नव्हता. त्यामुळे अर्णवला काळजी वाटत होती आणि तो रेखाला फोन करत होता, पण तिचा फोन लागत नव्हता. त्यामुळे तो राखीला फोन करतो. दोन रिंग वाजताच राखी फोन उचलते आणि फोन उचलल्याबरोबर रडायला लागते. राखीचं रडणं ऐकून अर्णवच्या अंगातलं सगळं अवसान गळून गळून पडलं आणि त्याचं हृदय भीतीने धडधडू लागलं. राखी, काय झालंय? तू का रडत आहेस? आणि रेखा कुठे आहे? तिचा फोन का लागत नाही? अर्णव थरथरत्या आवाजात बोलत होता. अर्णवचं बोलणं ऐकून राखी जोरात हुदके देते. जीजू, रेखा कुठेच नाही. मी खूप शोधलं तिला, पण ती कुठेच सापडत नाही. आम्ही सगळेजण तिला खूप वेळापासून शोधत आहोत. राखी जोरात हुदका देत बोलत होती. राखीचं बोलणं ऐकून अर्णवच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तो पटकन खुर्चीवर बसला. त्याचं डोकं सुन्न झालं होतं आणि मनात नको नको ते विचार थैमान घालत होते. अर्णव घाई गडबडीत जयला घेऊन पार्टीच्या ठिकाणी आला. रॉकीने रेखासाठी नेमलेले बॉडीगार्डही तिथेच होते. अर्णव जाम चिडला होता. तुम्ही दोघे रेखाच्या आसपास असताना रेखा इथून गेलीच कुठे? आणि ती गायब झाल्याची तुम्हाला भनकही लागली नाही? असं कसं लक्ष देताय तुम्ही? मी काय फुकट पैसे वाटायला बसलोय का इथे? अर्णव रागाने सगळ्या बॉडीगार्डकडे बघत बोलत होता. बॉस, रेखा मॅडम हॉटेलमध्ये गेल्या तेव्हापासून आम्ही इथेच आहोत. त्या बाहेर आल्याच नाहीत. त्यामुळे आम्हाला वाटलं त्या आतमध्येच असतील. त्यातील एक बॉडीगार्ड खाली मान घालून हळू आवाजात बोलला. अरे, बाहेर आली नाही म्हणजे? तर मग तिला काय पंख फुटले का? तुम्ही लक्ष द्यायला हवं होतं. अर्णव अजूनही रागात बोलत होता. बॉस, मला काय वाटतं, मॅडम इकडून बाहेर आल्या नाहीत म्हणजे नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय. आपल्याला हॉटेलमध्ये दुसरा एखादा मार्ग आहे का हे शोधायला हवं. कदाचित त्यांना कोणी त्या मार्गाने घेऊन गेलं असेल. रॉकी अर्णवकडे बघत बोलला. जयने अर्णवला शांत केलं.
आणि ते दोघं हॉटेलमध्ये मॅनेजरकडे गेले. मॅनेजरने त्यांना मागच्या दरवाजाबद्दल सांगितलं. हॉटेलच्या किचनमध्ये लागणारे सामान ते त्या दरवाजाने घेऊन येतात. अर्णवला हॉटेलमध्ये आलेलं बघून राखी आणि तिच्या मैत्रिणी अर्णवकडे धावत आल्या आणि राखीने अर्णवला बघताच रडायला सुरुवात केली. आता पार्टी संपून जवळजवळ सगळेच घरी गेले होते. अर्णवने राखीला शांत केलं आणि घडलेला सगळा प्रकार सविस्तर सांगण्यास सांगितलं. राखीने रेखा आणि ती हॉटेलमध्ये आल्यापासून जे जे घडलं ते सगळं अर्णवला सविस्तर सांगितलं. हा कोण वेटर आहे? याला तर भेटावंच लागेल. त्याला आताच्या आता बोलावून घ्या, अर्णव मॅनेजरकडे बघत बोलला. आता तिथे पोलीसही आले होते. राखीने सांगितलेल्या वेटरला पोलिसांनी बोलावून घेतलं. वेटर खूप घाबरला होता. साहेब, मी काय केलंय? मला का बोलवलं तुम्ही? वेटर घाबरत घाबरत बोलत होता. तू काय केलं हे तुला लवकरच समजेल.